नमस्कार, मी निलिमा, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज आहे गुरुवार आणि आम्ही होळीसाठी गावीला जायला निघालो आहे. तयारी सगळी झालेली आहे, सगळं सामान वगैरे पॅक करून झालेलं आहे, गाडीमध्ये भरलेलं आहे आणि थोड्या वेळामध्ये पार्थ स्कूलमधून आला की मग निघू. तर सकाळ सकाळ निघायचं होतं पण पेपर्स वगैरे चालू आहेत, त्यामुळे थोडा वेळ थांबलो आणि पेपर झाल्यानंतर आम्ही सगळे आमचे जे सामान आहे ते गाडीमध्ये रात्रीच भरून ठेवले. आता थोडेसे ज्या दोन बॅगा आहेत त्या घ्यायच्या आहेत आणि मग निघू आम्ही थोड्या वेळाने. गरमीचे दिवस आहेत त्यामुळे थोडंसं था थांबत थांबत जाणार आहोत. तर जातानाचा हा होळीचा होळी होळीला चाललो आहे, तर हा प्रवास मी तुमच्याबरोबर शेअर करेन. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. तर ह्या एवढ्या बॅगा राहिलेल्या आहेत त्या सगळ्या घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर सगळं आवरून झालेलं आहे. साधारण साडेनऊ वाजलेले आहेत.
दादू पुढे बसते तू.
काय पडलं पाहिजे आलं पडलं कुठं कुठला
एवढी भरले पूर्ण गाडी फुल.
नको राहू दे, लागलं तर काढता येईल.
पार्थू इकडून ये,
आपली गाडी भर सामानाने भरते.
ये पटकन. बल बल. हा एक दोन आहेत.
झाडाच्या खाली जातो.
किल्ला
तर जाताना हा कर्नाळ्याचा अभयारण्याचा परिसर लागतो. तर हे कर्नाळा अभयारण्य आहे ते फेमस आहे. बऱ्याच ठिकाणी शाळेमधून इथे सहली वगैरे येत असतात. तर प्रत्येक ब्लॉगमध्ये मी ॲड करते.
डबल बस.
लेक बघ लेक.
सी एन जी पंप, इथे ऊसाचा रस मिळतोय, तो छान आहे. आम्ही प्यायलो थोडासा.
ए मत पटवले का?
बाजूला मम्मा.
हा
अरे मीच काढते. आपण आम्ही पेट्रोल पंपाच्या इथे बसलोय.
आपाची का?
तर इंदापूरला पोचलोय. आता वाजले साडेतीन. साडेतीनला इंदापूरला पोचलोय आणि आमच्याबरोबर हे पाण्याचं भांडं खूप मस्त उपयोग झाला याचा. याच्यामध्ये थंड पाणी ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये मग बर्फ टाकला होता, तर ते बराच वेळ छान थंड राहिलं होतं. त्यामुळे आम्हाला आता प्रवासामध्ये याचा खूप उपयोग झाला आणि पुढे आम्ही आता आमच्या प्रवासाला सुरुवात करतोय. आता घरी आम्ही चार साडेचारपर्यंत किंवा पाच वाजतील पोचायला. साधारणतः डायरेक्टली आम्ही आता पनवेलला जाईल का?
आणि मग आम्हाला आम्हाला ना पालखी घ्यायला नाही जायचे.
नाही, प- आता आपण डायरेक्ट पालवणीला जायचं आहे. पालवणीला अं, नमस्कार करायला आता, कारण की आजच होळी आहे, त्यामुळे दरवर्षी आम्ही आदल्या दिवशी येतो होळीच्या आणि आजच्या दिवशी पालवणीला जातो.
नाही, मला नाही जायचंय पालवणीला.
तर अं, आता ऑलरेडी लेट झाला, त्यामुळे डायरेक्ट पालवणीला.
मम्मा मम्मा.
हां, ठीक आहे. तर डायरेक्ट आम्ही कुंबळ्याला किंवा मग पालवणीला जाऊ. तर तर पुढचा प्रवास तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करू. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंट करून, शेअर करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर त्यानंतर पेट्रोल पंपाच्या इथे थोडा वेळ ब्रेक घेतल्यानंतर मग थोडं गाडीचं काम होतं थोडंसं, तर ते गॅरेजमध्ये करून झाल्यानंतर मग पुढे निघालो आम्ही. आणि हा जो परिसर आहे तो म्हाप्रळचे खाडी जी लागते त्याचा परिसर आहे. पहिले जो पूल बंद होता पण आता तो चालू करण्यात आला आहे. तर खूप छान असं विहंगम दृश्य दिसतं इथून आता. त्यानंतर आतकोलला कपडे वगैरे चेंज करून मग आम्ही निघालो पालवणीला डायरेक्ट. तर मग डायरेक्ट आम्ही पालवणीला गेलो. पालवणी आमचं मूळ गाव आहे आणि तिथे नमस्कार केल्यानंतर मग आम्ही कुंबळ्यामध्ये येतो. आणि आज पालवणीच्या इथे ज्या आमच्या जे मूळ घर आहे तिथे पालखी सजवतात आणि त्यानंतर मग त्या रात्री आम्ही रिटर्न कुंबळ्याला येणार होतो. तर मागच्या ब्लॉगमध्ये पण तुम्ही बघितलं असाल की हे जे घर आहे आमचं, निकम जे आहेत ते पालवणीचे, त्यांच्या घरामध्ये इथे पालखी सजवली जाते. तर इथले सगळ्या वाड्यांवरचे जे आहेत मंडळी जमतात आणि त्यानंतर मग सगळेजण पालखी वगैरे सजवतात. तर इथे बघताय तर तुम्ही असे पालखी देवीचे जे मूर्ती आहे त्याला वस्त्र वगैरे आणि त्यानंतर अलंकार हे करून मग ते पालखी सजवली जाते. आणि इथे मग पालखीची ओटी भरून मग त्यानंतर पुढे गावामध्ये नेली जाते.
हा हा. कुठे? तुम तुमच्या घरी? हा हा. मग उद्या येतो.
जुन्या पाठी गेली तर त्या नवीन पाठी झाली पाहिजे. त्याला बरोबर बोला ना, याची सभेची परत परत.
नाही, तेव्हा कसं एक मार्गी ऐकायचे, आता सगळेच विचार ना. भाजी आल्याशिवाय नेणार नाही, भाजी असेल तेव्हा. हो, तेव्हा. आता नाही ते. आता आपण फक्त पाया पडून जायचं. आता आता प्राण प्रतिष्ठा झाली ना त्यांची, मग पाया पडायला.
तू तिकडे उभं राहा.
तो पाटील ते ह्याला बाहेर ते
हात जोडा.
चला, त्यांचं काम संपलंय. ते माणूस चालू आहे. तुम्ही या, तुमचं काम संपलं आता, चला बाहेर. येऊ बरं.
बसून करायची, बसून करायची.
ह्याला ह्याला दे, हुकलं खाली येते, खाली जाते.
असं येत नाही का? असं खाली, हा असं खाली थोडा.
आता खाली ये, असं घे खाली.
हात पाहिजे तर असं राहू दे.
तू त्या टाकून घेणार आहे.
सारवतपणे संदीप प्रकाश निकम यांनी वटी भरलेली आहे. तिची इथं संस्ती इथं ही तू मान्य करून घे. त्यांच्या घरादारात, मुलाबाळात, संसार धंद्यात, गोष्ट धंद्यात, पेरण्या विणण्यात, नोकरी धंद्यात सर्व गोष्टी.
फोटो काढा म्हणे.
काकांना घाबरते की काय? आपण
ती रडते मला बघून.
गाडीमुळे.
घरात एक माणूस तरी मला ओळखतो इकडे आता. बोलल्यात पण अगदी.
तुम्ही तिकडे आले ठाण्याला, तिकडे कशाला आले?
कधी?
तुम्ही ना मध्यंतरी येऊन गेलो ठाण्यामध्ये.
कार्यक्रमाला आलो होतो. गँग जेवढी सोबत एकटा येतो.
मला बोलले असते मी आलो असतो.
आता तुम्ही त्या
ए पाच इकडे रुद्र इकडे. प्रा- प्रार्थना बोलले का तुम्ही?
असेल तिथे चालेल.
ए, प्रार्थना बोलायचं आता थांब.
पार्थ ए
ते किकीची हे झाली का लगेच प्रार्थना बोलायचं बस. घरात कशी
पाशी पडला विष्णू पाशी, माझा नमस्कार सर्व देवांच्या पायापाशी. सोम अनंत कोटी ब्रह्मांड.
तर या पालखीमध्ये काळकाई, जननी आणि पार्वती अशा देवींचे मूर्ती असतात आणि ही पालखी अशी सजवली जाते आणि त्यानंतर.
ये लगे.
इकडून इकडून काढते. त्यानंतर घरी पोचल्यानंतर सकाळी तीन साडेतीनला होम असतो, म्हणजे मोठी होळी जी असते ती लागणार असते. तर त्यामुळे मग आम्ही सकाळी रात्री पोचल्यानंतर तीन वाजता वगैरे होळीच्या तिकडे निघालो. तर हे बघताय सगळीकडे काळोख आहे आणि त्यानंतर
अरे सोन्याच्या सुरीने त्याचा संग्राम केला. अरे सोन्याच्या सुरीने त्याचा संग्राम केला. अरे कोम गेला लोहाराच्या घरा.
कोंब गेला लोहाराच्या घरा.
तो कोंब गेला लवराच्या घरा.
अरे लोहाराच्या घराण्याला उजू जुजू केला.
लवराच्या घराण्याला उजू गेला.
अरे लोहाराच्या घराण्याला उजू जुजू केला.
लवराच्या घराण्याला उजू गेला.
अरे यो कोंब गेला तामटाच्या घरा.
तो कोंब गेला तामटाच्या घरा.
अरे यो कोंब गेला तामटाच्या घरा.
तो कोंब गेला तामटाच्या घरा.
अरे तामटाच्या घराण्याला तांब्यान मडविला.
तामटाच्या घराण्याला तांब्यांवर दिला.
अरे तामटाच्या घराण्याला तांब्यान मडविला.
तामटाच्या घराण्याला तांब्यांवर दिला.
अरे रो कोंब गेला सोनाराच्या घरा.
यो कोण गेला सोनाराच्या घरा.
अरे यो
कोण गेला सोनाराच्या घरा.
घरा.
यो कोण गेला सोनाराच्या घरा.
अरे
सोनाराच्या घराण्याला सोन्यान मडविला.
सोनाराच्या
सोनाराच्या घराण्याला सोन्यान मडविला.
अरे
सोनाराच्या घराण्याला सोन्यान मडविला.
सोनाराच्या
सोनाराच्या घराण्याला सोन्यान मडविला.
अरे यो कोंब गेला साळ्याच्या घरा.
यो कोण गेला साळ्याच्या घरा.
अरे यो कोंब गेला साळ्याच्या घरा.
कोण गेला साळ्याच्या घरा.
अरे
साळ्याच्या घराण्याला सुतन मडविला. साळ्याच्या घराण्याला सुतन मडविला.
अरे
साळ्याच्या घराण्याला सुतन मडविला. साळ्याच्या घराण्याला सुतन मडविला.
अरे
तो कोण गेला
सुताराच्या घरा.
तो कोण गेला सुताराच्या घरा.
अरे
तो कोण गेला सुताराच्या घरा. तो कोण गेला
सुताराच्या घरा.
अरे
सुताराच्या घराण्याला पालख्या जोडिल्या. सुताराच्या घराण्याला पालख्या जोडिल्या.
अरे
सुताराच्या घराण्याला पालख्या जोडिल्या. सुताराच्या
घराण्याला पालख्या जोडिल्या.
अरे पालखी कोण देव बस.
ओ पालखी कोण देव बस.
अरे यो पालखी कोण देव बस.
ओ पालखी कोण देव बस.
अरे यो पालखी गणपती देव बस.
ओ पालखी गणपती देव बस.
अरे यो पालखी गणपती देव बस.
ओ पालखी गणपती देव बस.
अरे सोन्याचे दांड मारो हिऱ्याचं ठस.
सोन्याचे दांड मरो हिऱ्याचं ठस.
सोन्याचे दांड मारो हिऱ्याचं ठस.
सोन्याचे दांड मरो हिऱ्याचं ठस.
अरे हो सोन्याचे दान मारो हिऱ्याचं ठस.
सोन्याचे दान मरो हिऱ्याचा ठस.
अरे हो पालखी कोण देव बस.
ओ पालखी कोण देव बस.
अरे हो पालखी कोण देव बस. ओ पालखी कोण देव बस. अरे हो पालखी भैरी देव बस.
ओ पालखी भरी देव बस.
अरे हो पालखी भैरी देव बस.
ओ पालखी भरी देव बस.
अरे सोन्याचे दान मारो हिऱ्याचं ठस.
सोन्याचे दान मरो हिऱ्याचं ठस.
अरे सोन्याचे दान मारो हिऱ्याचं ठस. सोन्याचे दान मारो हिऱ्या.
चल काका. हो हो हो.
काय आहे सोनू हे सांग, काय आहे ते?
होलिकाला जळवलं.
होलिकाला जळवलं.
तिला गाडीने मग का हलेल तो काटा हे बघ.
दादा, इकोचा नंबर काय पाचचा कोणता?
कस्तूब.
तो आता नाही दिसत ते लाईट.
रुद्रा.
एक बंद झाले वाटतं.
तवर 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 मुझे तो आने दो. ये ना मला. थांब, त्याच्यावरती करू दे.
हे आपण फोटो काढूया, फोटो. पार्थी, बस ये, बस बस.
हॅपी होली.
इकडे घ्या, इकडे उभं राहा. जागा उभा राहायला जागा नाही. ए माहू, कलर राहू दे. हा, चला रुद्राला.
तुझ्यावरती बुडवायचं आहे तुला.
ये बोल रे, बोल जर झालं. होळी रे होळी रे, होळी रे होळी, अरे पुरणाची पोळी, अरे पुरणाची पोळी, होळी आपण खाली.
ए बस बस बस.
खाली आपण. होळी रे होळी, अरे पुरणाची पोळी, होळी रे होळी, अरे होळी रे होळी.